Welcome to my YouTube channel. Me Sujal Ganesh तुमचा स्वागत करतो युट्यूब चॅनलवरती. तर काय आजचा बघ कसं काल जत्रा पालखी होती, आज जत्रा आहे. आमचे ते सगळे आल्या. यो आत्याचा पोऱ्या, यो तर माहीत, यो पण नानाचा पोऱ्या आमचे. आणि यो आत्ते जेवायला बसले, सगळी जेवायला बसले आता.
जेव ना, तुला बिर्याणी पाहिजे, तुला पाहिजे खूप.
सगळी नाटका करतात, जेवायला बसले. तुम्हाला जेवला भेटतं, मी जत्रेत जाणार आहो पोराने घेऊन. आम्ही चाललो आता तिसगावला जत्रेला. आणि बघा किती पॅक आमची गाडी, सगळी पॅक आहे सगळी. सात आठ जण एक गाडी बसल्या, आवरी पॅक. हे बघ, तुम्हाला मी जत्रेत जाऊन भेटता आता. फटाफट जत्रेत जाऊ, बघू जत्रेत किती गर्दी आहे. तीस गावच्या जत्रा, तीस गावच्या कमानी येतं.
मोबाईल नाही.
अरे आतमध्ये आतमध्ये जाऊ चला. बारीक झाल्या सगळे सगळे पोरी बारीक भारी ना.
बाया लुटत, बाया लुटत, आपल्याला बाया लुटत. बघू आता बाया लुटत, इथे कोणी घेऊ नका.
सगळी यायला चालला आता. मी ना चाललो, ते खाऊन फुकून आल्या.
तोपर्यंत ते शंभर दे तिथे.
पैसे का जल. जिवंत या, मरून नका येऊ. जिवंत या, जिवंत ये, जिवंत ये. विजय भाऊ आता गेम बघ. अरे आई जाऊ, पहिलेच मारला असता तो. एक पाहिजे होता एक. ती मागन. इवा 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 इवा. कुठे गेले? घाबरले का ताई? घाबरली ती बघ, ताई घाबरली. ताईची आवाज फुल टाईट झाले. दिवा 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 दिवा.
ताई वा, रोहित रोहित पण घाबरले. मला सांगतो बाबा माझी.
ए रडकुंडी आले, रडकुंडी आले, रडकुंडी ती. ए रडली रडली.
इथं रोहित बाबा आले, रोहित बाबा आले, रोहित.
इबुसाचा बाबा. तुमचा ऍक्सिडेंट कसा होता?
मस्त होता, मला आवडला बाबा.
घाबरलेली खोटी झाली.
No words.
लिंबू झालं पाचला बघू शकतो.
वापस.
काही आता सुजलनी स्वतःने आपल्या लिंबू झालं पाचला बघू शकतो इथे. आणि याला गोळा बी खावाला.
हो कवय सांग ना. फुकट दे फुकट.
चाळीस रुपयाला नेल्या.
चाळीस रुपयाला नाही दे.
आमचे आता घेतलाच नाही का?
ताईच्या लग्नाला घ्यायला आला ना? हा
घेतली ना टाटली, दोन घेतले ना, अजून काय घेऊ?
हा ताईच्या लग्नाला घ्यायला आला ना?
ए बाबे, जास्त नको बोलू.
पाय लागल ताईच्या लग्नासाठी आणले. मी माझ्या माणसाला घेऊन जाता.
नाही देणार.
सगळा खोटा, फक्त व्हिडिओ पुरता.
दोन जोडी का? हा जोडी का? सिंगल नाही घ्या.
पन्नास रुपयाला घे, चल रडू नको.
दे पैसे काढून दाखव, व्हिडिओ मध्ये पैसे काढून दाखव.
यो यो यो
चल, यो ना यो एकच आहे ना.
पैशांची मस्ती नाही.
दोन ना.
घे पन्नास रुपये वापस दे चोट्टे.
माना पन्नास रुपये.
कोणता घ्यायचा बोल.
बोल.
यानीच पैसे दिले आणि आणि यांनी यांनी
याने पैसे अजून मला
हा
एकच.
घेऊन देत. ही केली बघ अशी भैया भैया.
हे घे तुझा पैसे.
पन्नास रुपये वापस आलो, जाऊन दे. काय तर आमच्या मम्मीने खायला घेतलं आम्हाला परसाद. कमाईत का घेतले खायला आलो सगळे सगळे. पायाला पागल गेले सगळ्या पाणीपुरी खाऊन. अक्का लका आवरा पा खाता म्हशी सारखा माजल्यान
पकड माझी मामाचा फोन आला. काय आम्हाला पाणीपुरी भेटलीच नाही. हे डुक्कर खातात बघा शकता.
यो
खायगा तो कसा काय
सगळे खाता ना बका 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 बक बका बक.
तुम्ही खाला काय सांगणार बाजू खाना खाली.
गरीब लोक आहे गरीब.
गरीब हे आमचे दोघं गरीब लोक आहेत.
हा बघतान फुकटची वस्तू, फुकटची आईस्क्रीम खाणारी सगळी ते सगळी. आमचा वस्तारकडे फुकटचा खायला गेले तो. आला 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 का फुकटची वस्तू काय धावत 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 नंतर खायला.
कट्टी नाही आई, इकाची आणलं मी इकाची.
दोन दोन वस्तू खातात, दोन दोन. हे बघा.
बघू शकता स्वतःच ब्लॉगर दोन दोन आईस्क्रीम खातो आणि आम्हाला दाखवतो की दोन दोन आईस्क्रीम खातो. बघा कसं खातो. ते बसल्या आहेत. मी एक पण नाही खाली. तुम्ही बघू शकता, बघू म्हणजे किती भुकाच्या थोडा तो भरायला लागले तर पुसून घेता.
हा इथं कुठं
आता स्वतःचा मेडिकल आहे, बघू शकता, सुजल मेडिकल जनरल स्टोअर. बघू शकता, सुजलचा स्वतःचा मेडिकल आहे, तरी तो म्हणजे मेडिकल मध्ये कारीगर आहे, तरी खुर्चीवर इथं बसले, अशा गाडीवर खातात, गाडीवर बसले, बघू शकता.
नाही ना, सगळी गाडीवर सारखी बसले.
मी नाही स्वतःच बसले.
म्हणू हा रिक्षा आली आली आमची रिक्षा आली. सगळी गाडीवर सारखी बसली. तिथे सगळ्यात मोठी गाडी बस ना, तू सगळ्यात मोठी गाडी बस भिकारी.